नमस्कार, welcome back to my new vlog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असालच. तर आज आहे navratriचा दुसरा दिवस आणि सॉरी, माझ्याकडून ना व्हिडिओ पोस्ट व्हायला वेळ लागतो आहे, कारण माझ्याकडे ना थोडा माझ्याकडे वायफाय नाही आहे. मी जे काही अपलोड करते व्हिडिओ ते सगळे ना माझ्या मोबाईलचा जो डाटा आहे ना त्याच्यावरूनच करते, त्यामुळे ना खूप वेळ लागतो अपलोड होण्यासाठी आणि पाहिजे तसे वेळेवरती अपलोड होत नाहीत, त्यामुळे ना मला खूप प्रॉब्लेम होते सध्या. इच्छा असते वेळेवर व्हिडिओ अपलोड करण्याची, पण डाटामुळे ना खूप प्रॉब्लेम होतो आहे. जेव्हा माझा डाटा संपतो त्यावेळेला मी परत रिचार्ज मारते आणि पुन्हा व्हिडिओ अपलोड करायला टाकते, असं होतं. तर ठीक आहे, असो. आता मी नाही ते माझ्या स्वयंपाकाच्या तयारीला लागले आहे. एका साईडला मी ना पहिलं दूध वगैरे गरम करून घेतलं होतं आणि नंतर ना दुसऱ्या ठिकाणी भात वगैरे ठेवला. आणि आज जरा लवकरच जेवण बनवायचं होतं मला आणि ही ना संध्याकाळची वेळ होती. मी 5-5:30लाच जेवणाला लागली होती, कारण माझ्या मिस्टरांची जेव्हा नाईट असते तेव्हा ते 8 वाजताच घर सोडावं लागतं त्यांना, त्यामुळे मी आज जरा जेवणाला लवकरच लागले. आणखीन एका साईडला ना मी कुकर ठेवला आहे, कारण मला ते राजम्याची भाजी करायची होती त्यासाठी. आता बघताय मी कांदा वगैरे चिरते आहे, कारण म्हटलं पटपट जेवण करून घेऊ, कारण नित्यांश पण आता यावेळेला थोडासा झोपला होता, तर म्हटलं सगळं उरकून घेऊ आपलं अगोदर वेळ आहे तोपर्यंतच. कुकर मी गॅसवरती ठेवलाच होता आणि आता ना मी तेल वगैरे गरम करून झाल्याच्यानंतर जिरं वगैरे टाकलं, त्यामध्ये कांदा टाकला आणि टॅमॅटो वगैरे ना चिरून घेते. तोपर्यंत ना कांदा मस्तपैकी भाजेल, तोपर्यंत कांदा भाजते तोपर्यंत म्हटलं राजमासुद्धा छानपैकी धुवून घेते. तर श्रीची बघा अशी मध्ये लुडबुड असते काय ना काहीतरी. तो बोलत होता मम्मी आज जरा लवकरच उरक, कारण त्याला ना गरबा खेळायला जायचा होता आणि तो ना जरा जेवून जातो आणि परत आल्यावरती आणि परत जेवतो, तर असं असतं त्याचं. तर म्हटलं चला आता भाजी वगैरे करून घेते आणि टॅमॅटो वगैरे इथे चिरलेलं आहे आणि त्याची ना अशी मध्ये मध्ये बडबड वगैरे चालू असते काही ना काहीतरी. तो ना दांडिया वगैरे खेळायला जायच्या अगोदर ना थोडासा अभ्यास करत बसतो घरी, म्हणजे अभ्यास करून गेल्यावरती परत टेन्शन असतं, आल्यावरती जेवतो आणि परत झोपून जातो. तर तोच करत बसला होता, पण तो काहीतरी मला सांगायला येत होता सारखा सारखा. आणि त्यामध्ये बघा माझा मोबाईलसुद्धा खाली पडला. भाजी वगैरे टाकून शिजायला टाकली होती, तोपर्यंत म्हटलं पीठ वगैरे मळून घेते, म्हणजे चपात्या पण माझ्या होऊन जातील. त्यासाठी मी अगोदर पीठ वगैरे चाळून घेतलं. पिठामध्ये चवीनुसार मीठ वगैरे टाकलं आणि मी नाही तर छानपैकी असं पीठ मळून घेत आहे. नित्यांशसुद्धा तोपर्यंत उठला होता, त्यामुळे मी सारखं सारखी बाहेर बघत होते की तू काय करतोय ते, कारण श्री अभ्यास करत बसला होता, त्याला पण डिस्टर्ब होत होते, त्याच्यामुळे तो सारखा सारखा ना जाऊन त्याला असं बुक्स ओढत होता.
ते गेले होते बाहेर, रिक्षावरती गेले होते, तर ते यायला त्यांना वेळ होता. तर म्हटलं चला ते यायच्या अगोदर पीठ वगैरे मळून घेते व नंतर मग ते जेवतील किंवा जेवावर वेळ झाला तर ते डबा पण घेऊन जातात, मग कंपनीमध्ये जेवतात. तर आता माहिती नाही ते काय करतील, ते किती वाजता येतील, ते सगळं त्यांच्यावरती होतं. तर चला इथे मी पीठ वगैरे मळून घेते आणि माझ्या सगळ्या चपात्या वगैरे करून घेते. माझा इथे स्वयंपाक वगैरे झाला होता आणि ना त्यांना शेवटी मला टिफिनच भरून द्यावा लागला, कारण ते वेळाने आले घरी. श्रीसुद्धा जेवला आणि ना तो दांड्या खेळायला गेला होता आणि मी सुद्धा जेवायला बसले होते. तोपर्यंत मला स्वतःचा वगैरे फोन आला होता की काय करते म्हणून असं विचारायला. तर मी जेवत बसली होती, तर ती मला बोलली मी जाणार आहे गरबा वगैरे खेळायला, तर तुला यायचं आहे का? तर त्यावेळेला मी जेवायलाच बसली होती. तर मी म्हटलं चला, असा लवकर आवरलंच होता आणि त्यावेळेला मी जेवायला बसली होती ना तेव्हा 8च वाजले होते. आणि म्हटलं मी तिला बोलली थांब जरा, मी नित्यांशला भरवलं वगैरे नाही आहे. तर नित्यांशला ना मी खाऊ वगैरे भरवला आणि लगेच त्याला त्याचे हातपाय वगैरे धुतले आणि त्याला तयार करायला घेतला. त्याला तयार करायला झालं होतं तयार करून त्याला. आणि आता मी फक्त ना रेडी होऊन तिच्या फोनची ना फक्त वाट बघत होते. आणि माझा हा प्लॅन ना अचानक ठरला होता. मी म्हणजे दांड्या वगैरे खेळायला असं काय नाही आहे, मी फक्त बघायला जाणार होते, कारण नित्यांशला कोण घेणार जर मी खेळायला लागले तर, असा सुद्धा प्रश्न होता. तर म्हटलं ठीक आहे. तर तिने फोन केला होता, तर म्हटलं मी तयार झाली आणि नित्यांशसुद्धा तयार केलं. आणि आता तिचा फोन आल्याच्या नंतर आम्ही लगेच निघणार होतो. तोपर्यंत वेळ होता अजून, तिचा काही फोन आलाच नाही, आम्ही रेडी झालो तरीसुद्धा. तोपर्यंत म्हटलं सगळा पसारा वगैरे उरकते, म्हणजे सगळं घेतलेलं पावडरचा डबा वगैरे सगळं सगळं बाजूला ठेवते. तर ते सगळं केलं आणि तरी पण आणि एकदा तिला फोन केला तर तिला ती साडी वगैरे नेसणार होती, तर तिला अजून वेळ होता. तर म्हटलं चला पुन्हा एकदा ना मी एक काल ना तुम्हाला ती मी ऑनलाईन मागवलेली गोष्ट तुम्हाला मी दाखवलीच नाही, ते पार्सल आलं होतं ते, तर ते म्हटलं ते आता दाखवून घेते तुम्हाला तोपर्यंत. आता तुम्हाला कळत असेल की मी कोणती गोष्ट मागवली होती. मी पहिल्यांदा tripod मागवला होता आणि ना मला ना खरंच कळत नव्हतं कशा प्रकारे घ्यायचा तो कोणता घ्यायचा ते. आणि मी चला म्हटलं आता आपल्याला गरज वाटते ह्या गोष्टीची, तर ती गोष्ट घेऊ म्हणून मी ती गोष्ट घेतली होती. पण मला ना त्याचा यूज कसा करायचा अजिबात माहिती नव्हतं. तर थोडं थोडं आता प्रॅक्टिस करून ना मला ती गोष्ट कळेल थोड्या दिवसांनी. तर ना मी एवढे दिवस ना एवढे व्हिडिओ बनवले, पण माझ्याकडे अजिबात tripod नव्हता. मी इकडं व्हिडिओ सॉरी, इकडे मोबाईल ठेव, तिकडे मोबाईल ठेव, असं करूनच मी व्हिडिओ शूट करत होते. आणि आता म्हटलं चला आता घेण्याची गरज वाटली म्हणून मी घेतला. तर ना याची माहिती नव्हतं सिस्टीम कशी तरी काय होती. त्याच्या खाली ना ब्लूटूथचा सुद्धा ऑप्शन होता, म्हणजे ब्लूटूथ आपण ऑन करू शकतो, पण माहिती नाही कसा यूज करायचा ते. आता थोडं थोडं यूट्यूबवरती जरासं बघून आणि ना थोडीशी प्रॅक्टिस करून मला कळेलच की कसा यूज याचा करायचा असतो तो. तर चला ठीक आहे, आता कसा वाटला सांगा मला tripod नक्की. आणि जर वेळ पडली तर मी अजून एक दुसरा, म्हणजे जर याच्याने नाहीच जमलं काय व्यवस्थित करायला तर मी दुसरा पण एक मागवेनच. पण सध्या याच्यावरती प्रॅक्टिस करायला म्हणून मी एक छोटासाच मागवला, जास्त मोठा नाही घेतला. आणि ज्यावेळी मी tripod बघत होती ना त्यावेळी मला म्हणजे बरेच दिवस डोक्यात असं चालत होतं की घेऊया का आता आपण, कारण आता गरज वाटते. पण ना मला कोणता घ्यायचा आणि कसा घ्यायचा ना काहीच कळत नव्हतं मला. मी पूर्णपणे कन्फ्यूज झाली होती की बा आपल्याला कसा कशा प्रकारचा पाहिजे तो. पण त्या म्हटलं चला ठीक आहे, पहिल्यांदा आपण एक छोटासाच घेऊन बघू, मग नंतर बघू आपल्याला जर गरज वाटली तर मोठा घेऊ. तर मग म्हटलं चला आता फायनली माझ्याकडे tripod आलेला आहे आणि आता मी याच्यावरूनच ना सगळे माझे जे व्हिडिओ बनवते ते शूट करणार आहे. आणि मी खूप खुश होते की मी पहिल्यांदा काहीतरी अशा प्रकारे मी काम चालू केले आणि अशा प्रकारे मी आता tripod वगैरे माझ्याकडे आहे, तर मी आता याच्यावरतीच काम करणार आहे. तर चला कसा वाटतं मला नक्की सांगा. आणि मी tripod घेतल्याचा आनंद तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती दिसत असेल की किती मला, मी खरंच खूप खुश होते की मी tripod मी घेतला आहे. आणि मी असं शूट करत होते ना त्यावेळेलाच मला स्वतःचा फोन आला की लवकर ये म्हणून. म्हणून मी ना तसेच सगळं आवरलं, tripod वगैरे तिथंच ठेवला आणि मी पटपट निघाली स्वतःकडे जाण्यासाठी. तर चला आता फायनली ना निघाले आहे गरबा बघायला. स्वतः माझी वाट बघते रस्त्यामध्ये. तर चला आता बघू गरबा.
टाकायचं ना ह्याच्या ह्याच्या बोळे कापसाची.
कुणाच्या कशाला काय गरज आहे? इकडे बघ.
मी 4-5 वेळा आलो इथं, बघून गेलो.
कुठून?
तुला अक्क तिथं शोधलं, मंडपात बिंडपात सगळीकडे शोधलं तुला.
चला फायनली आम्ही घरी आलेलो आहे दांडिया बघून. आणि नित्यांश बघा माझ्या मांडीवरती झोपलाय. आणि जो tripod वगैरे आणला होता ना श्रीला, त्याला मोबाईलवरती लावून ना असा शूट करून मला सगळं बघत होता आणि मला काहीतरी विचारत होता. तर चला आता मी माझा व्हिडिओ इथं एंड करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.